दोनशे पन्नास अक्कलकोट विधानसभा क्षेत्रामध्ये खूपच सुंदररित्या रिझल्ट आलेला आहे आणि सगळ्या गावांनी एक हाती या ठिकाणी जे आहे सर्वांचे लाडके विद्यमान आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांना जे आहे निवडून आणण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. बोरामणी विभागातील एका सुद्धा गावामध्ये जे आहे काँग्रेसच्या माजी गृहराज्यमंत्री सिद्धरामजी म्हेत्रे साहेबांना जे आहे लीड या ठिकाणी भेटलेली नाही आहे. या ठिकाणी आजचे गावातील आपण जल्लोष पाहत आहोत, ज्या ठिकाणी आजचे गावाने साडे नऊशे मतांचं जे आहे लीड या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके विद्यमान आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांना दिलेला आहे आणि त्यांना विजयी करण्यामध्ये एक मोठा वाटा जे आहे दिलेला आपल्याला दिसत आहे. खूपच सुंदर अशी या ठिकाणी जल्लोष पूर्ण गावातील लोक करताना आपल्याला दिसत आहेत. प्रचंड प्रमाणात जे पब्लिक या ठिकाणी या जल्लोषमध्ये सामील होण्यासाठी आली होती, या जोशमध्ये सामील होण्यासाठी आली होती. दुपारपासूनच जे आहे अकरा बारा वाजेपासूनच जे आहे जल्लोष चालू आहे. सर्वांना जे आहे खात्री होती की सचिनदादा कल्याणशेट्टी जिंकून येतील, परंतु कोणालाही अशी अपेक्षा नव्हती की एवढ्या मोठ्या मार्जिनने जिंकून येतील. तर या ठिकाणी आजचे गावातील सर्व पाटील घराणा, त्यासोबतच आजचे गावातील विविध पदाधिकारी सर्व एकत्रित येऊन या जल्लोषात सामील झालेले आहेत आणि या जल्लोषामध्ये पूर्ण आजचे गाव पूर्ण भगवे झालेले आहे, पूर्ण गुलाबी झालेले आहे आणि गुलाल या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके माजी गृहराज्यमंत्री सिद्धरामजी म्हेत्रे साहेबांना न मिळता विद्यमान आमदार सचिनदादा कल्याणशेट्टींना अक्कलकोट तालुक्यातील लोकांनी, अक्कलकोट विधानसभा जन विधानसभेतील जनतेने जे आहे त्यांना कौल दिलेला आहे. तर पाहूया पुढील पाच वर्षात अजून काही कल्याणकारी काम या ठिकाणी ते करतील.